नमस्कार, मी शेतकऱ्याची पोर शैला शिंदे पंढरपूरहून आणि मी आज आहे सुस्ते येथील युवा शेतकरी सौरभ घाडगे यांच्या द्राक्ष बागेमध्ये आणि हे आहेत द्राक्ष पंढरीचे ॲडमिन श्री मनोजी जाधव व द्राक्ष अभ्यासक. तर आता बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे आणि थंडीचंही वातावरण वाढतंय, तर अशा वातावरणामध्ये शेतकऱ्यांनी द्राक्ष पिकाबद्दल काय काळजी घ्यायची आहे ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत श्री मनोजी जाधव.
शैलाजी धन्यवाद. द्राक्षोत्पादक <clears throat> बंधू आणि भगिनींनो, मागील 2 ते 3 दिवसामध्ये नाशिक विभाग असेल, पुणे विभाग असेल, सोलापूर, सांगली असेल, जालना असेल, सर्वच द्राक्ष विभागामध्ये नाशिकमध्ये तर काही ठिकाणी 74 मिलीमीटरच्या आसपास पाऊस झाला आणि हा पाऊस संपल्यानंतर आता प्रचंड मोठ्या प्रमाणात दव वाढणार आहे आणि दव वाढल्यानंतर नाशिक विभागामध्ये जवळपास 8 तारखेला 11 डिग्री सेल्सिअस, 9 तारखेला 9.2 डिग्री सेल्सिअस, 10 तारखेला 8.7 डिग्री सेल्सिअस आणि 11 तारखेला 6.6 डिग्री सेल्सिअस असं टेम्परेचर असण्याची दाट शक्यता ॲमिकस ह्या विश्वासार्हता असणाऱ्या हवामान संस्थेने दिलेली आहे. आणि त्यानंतर परत पुढे जाऊन 22 तारखेनंतर एक वातावरण निर्मिती तयार होऊन कमी दाबाचा पट्टा तयार होऊन पाऊस होण्याचे पण चान्सेस आहेत. त्यामुळे प्रतिकूल वातावरण असणार आहे द्राक्ष शेतीसाठी. तर आपण यासाठी जी थंडी वाढणार आहे तर आपण proper irrigation, proper fertigation management करायचं आहे. कुठल्याही स्टेजच्या बागा असतील तिथे आपण जर आत्तापर्यंत मायक्रोन्युट्रिएंट गेलेले असतीलच, परंतु पुढे अपटेक कमी होईल थंडीमध्ये, त्यामुळे आत्ताच ऑर्चिडचं क्रॉप फर्ट एकरी 2 किलो आणि PRचं मॅग्नेशियम नायट्रेट एकरी 5 किलो अशा प्रमाणात आपण द्यायचं आहे. त्यानंतर जेव्हा ही थंडी वाढेल त्यावेळेस आपण झाडाचा स्ट्रेस घालवण्यासाठी ह्या थंडीमधून झाडाला रिलीफ मिळण्यासाठी आपण ऑर्चिडचं ऑर्थोसिलिसिक ॲसिड 200 लिटरला 300 मिली आणि ऑर्चिडचं EDTA micronutrient combi 200 gram असा आपण स्प्रे घेऊ शकतात. त्यानंतर ह्याचबरोबर पावडरी मिल्ड्यूची काळजी आपण घ्यायची आहे. त्यानंतर मिलीबग पण ह्याच दरम्यान महत्त्वाचा आहे. मोवँटोचे आपण साधारण बेरी सेटिंगला आणि त्यानंतर परत 8-10 दिवसांनी मोवँटोचे स्प्रे आपण घ्यायचे आहेत. त्यानंतर डोमेस्टिकचे जर प्लॉट्स असतील तर तिथे आपण स्लेअर प्रो असेल, डेंटासो असेल याचं ड्रेंचिंग हे करायचं आहे. त्यानंतर आपण PGR management आता इथून पुढे सुरू होईल सर्वच व्हरायटींची. मागच्या व्हिडिओत आपण सांगितल्याप्रमाणे आपण ज्या राऊंडेड व्हरायटी आहेत तिथे आपण सायझिंग स्प्रेसाठी ऑर्चिडचं प्रोसेल एकरी 600 आणि इझिटेक एकरी 600 आणि ESSने प्रोझिब इझी GA हा 100 ग्रॅम हा 6 ते 7 mmला घ्यायचा आहे आणि हाच स्प्रे आपण नंतर 8 दिवसांनी रिपीट करायचा आहे. सेटिंग स्प्रेसाठी राऊंडेड व्हरायटीला जस्ट सेटिंगला आपण 12 ग्रॅम साधा जी वापरला तर आणि इझी वापरला तर 37.5 ग्रॅम तो आणि नॅनो युरिया <coughs> असा स्प्रे आपला सेटिंगला जाईल. हे झालं राऊंडेड व्हरायटीच्या संदर्भामध्ये.
त्यानंतर ज्याही काही इलॉंगेटेड व्हरायटीज असतील तिथे आपण फ्लॉवरिंगचे GHS spray हे घेतोच 10 10 15 ppmचे. आणि ज्यावेळेस मोठा स्प्रे असतो इलॉंगेशनसाठीचा त्याच्यात आपण चांगलं इलॉंगेशन मिळण्यासाठी आपण हे जे खाली प्रॉडक्ट बघत आहात, इकडे सेल रायझर आहे, इकडे ऑर्चिडचं इझिटेक आहे, इकडे प्रोसेल आहे, त्यानंतर ओविगो आहे. जिथे फ्लॉवरिंगमध्ये गळकूज होण्याची शक्यता असेल तिथे आपण ऑर्चिडचं ओविगो एकरी 1 लिटर, मॅग्नेशियम सल्फेट 1 किलो आणि प्रोसेल 200 मिली असं आपण कुठल्याही स्टेजला गळकुजीसाठी आपण स्प्रे करू शकतो. इलॉंगेशनसाठीचं झालं, मी सांगितलं की जे इलॉंगेटेड व्हरायटीसाठीचे स्प्रे आहेत तिथे आपण सेलरायझरचा एकरी 1 लिटर या प्रमाणात वापर करायचा आहे. आणि जे ऑर्चिडचं शेड्यूल आहे प्रतिनिधींमार्फत आपल्याकडे व्हॉट्सअपला येईलच. इलॉंगेशनसाठीचं झालं, त्यानंतर राऊंडेड व्हरायटीचं झालं, त्यानंतर कॅल्शियमच्या संदर्भामध्ये सांगायचं ठरलं तर थंडीमध्ये झाडाला कॅल्शियम हा अवेलेबल होत नाही, तर फॉलियर स्प्रेद्वारे आपल्याला तो देणे गरजेचं आहे. तो ESSने न देता आपण एअरब्लास्ट स्प्रेयरने हा ऑर्चिडचं CBZ calcium एकरी 1 लिटर या प्रमाणामध्ये आपण द्यायचं आहे. तर हा जो विषय ETOचा जो विषय म्हणजे आपल्याला प्रॉपर फोटोसिंथेसिस होण्यासाठी ETO म्हणजे UV index, sorry ETO नाही, UV index पाहिजे असतो 9, तर तो आता आहे 4, तर प्रॉपर UV index नाही आहेत, त्यामुळे झाडाची फिजिओलॉजी बिघडलेली आहेत आणि अशा वातावरणात प्रॉपर फोटोसिंथेसिस होत नाही, त्यामुळे पानांमधून पाण्याचं उत्सर्जन हे कमी प्रमाणात होत असतं. त्यामुळे आपण पाणी द्यायचा जो इंटरव्हल आहे हा वाढवायचा आहे. जो आपण जर 8 दिवसातून पाणी देत असेल तर ते 10-12 दिवसातून द्यायचं आहे एकाच वेळेस. तर अशा पद्धतीने आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. येणाऱ्या हंगामासाठी आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद मनोज सर, तुम्ही आमच्या इथे येऊन व्हिजिट केलं आणि सगळ्या शेतकऱ्यांना कोणत्या वातावरणात कोणती काळजी घ्यायला पाहिजे आणि द्राक्ष फवारणी म्हणजे फवारणीच्या बाबतीत किंवा द्राक्ष पिकाबद्दल शेतकऱ्यांना एवढी छान माहिती दिली. Thank you so much.
Thank you.